ज्ञानेश्वर फाउंडेशन व वाखरी ग्रामपंचायत वाखरी यांच्या संयुक्त विद्यमाने वाखरी पालखी तळासमोर 1, 2, 3, 4 नोव्हेंबर या दिवशी माऊली कृषी प्रदर्शनाचे आयोजन केलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाविषयी माहिती मिळेल, ज्यामध्ये ट्रॅक्टर असेल, रोटावेर असेल, ज्या काय आधुनिक अवजारे असतील याची माहिती मिळेल. त्याचबरोबर नवीन बी बियाणे, खते, कीटकनाशके ह्या सर्वांचा शेतकऱ्यांना काहीतर फायदा व्हावा या उद्देशाने आम्ही श्री माऊली कृषी प्रदर्शन आयोजित केलेले आहे. यामध्ये आम्ही 10 बेडचं हॉस्पिटलही चालू करतोय. इमर्जन्सी इथं खूप मोठी वारी भरली जाते. कार्तिक वारीमध्ये पूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी इथं जमा होतो. त्याचबरोबर कर्नाटकमधीलही शेतकरी यात इथे आलेला असतो. इमर्जन्सीला आम्ही 10 बेडची तिथं व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून इमर्जन्सीला कोणाला काही प्रॉब्लेम आला तरी त्यांनी इथं येऊन ॲडमिट व्हावं आणि दिवसभर 4 दिवस ECG असेल, त्यांच्या काय किरकोळ आजार असेल त्यासाठी मोफत औषधे आपण उपलब्ध केलेले आहेत. त्यामुळे तिथल्या वारकऱ्यांना असेल, शेतकऱ्यांना असेल त्याचा फायदा होईल अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि 1 तारखेला आम्ही उपमुख्यमंत्री साहेबांना महेश नानाच्या माध्यमातून असेल, तुकाराम काते साहेबांच्या आमदारांच्या साहेबांच्या माध्यमातून असेल, आम्ही त्यांना विनंती केलेली आहे आपण या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन करावे आणि या कृषी प्रदर्शनाला मार्गदर्शन करावे अशी आम्ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तालुक्यातील बचत गटांना आम्ही मोफत पद्धतीनं स्टॉल उपलब्ध केलेले आहेत. त्याचबरोबर शासनाची विविध महामंडळे असतील त्या महामंडळांनाही या ठिकाणी मोफत उपलब्ध करून त्या महामंडळाचा जो काय उद्देश असेल किंवा त्यांचे कर्ज वाटप यंत्रणा असेल किंवा कोणते सर्व त्यांच्या लोकांना माहिती देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी महामंडळांना सुद्धा स्टॉल उपलब्ध केले आहेत. कृषीविषयक कृषी सल्लागार इथं शासनाच्या वतीनं उपलब्ध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर पशु विभागाचाही स्टॉल देऊन त्यांचीही माहिती या ठिकाणी शेतकऱ्यांना उपलब्ध करून शासनाच्या विविध योजना सर्वसामान्य शेतकऱ्यांना असेल, युवकांना असेल, प्रत्येकांना याचा लाभ मिळावा या उद्देशानं आम्ही या ठिकाणी नियोजन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे पंढरपूर तालुक्यातील सर्व युवकांनी, शेतकऱ्यांनी व सर्वच तिथल्या भागातील आपल्या सर्व युवक वर्गाने इथे येऊन या कृषी प्रदर्शनामध्ये येऊन सहभाग नोंदवावा व मी व आमच्या सर्व गावातील सहकार्यांनी जो उद्देश आणि जो संकल्प केलेला आहे तो पूर्णत्वास नेण्यासाठी या माध्यमातून त्यांनी यावं असं मी आवाहन करत आहे.
काय सांगाल एकंदरीत मुख्यमंत्र्यांचं नियोजन कसं असणार? कार्तिकीची वारी आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर काय आता माऊली प्रदर्शन आहे, काय सांगाल?
श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन च्या वतीनं आमचे सहकारी संग्रामजी गायकवाड व त्यांच्या सर्व सहकार्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या वाखरी तळावावरती कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं त्या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव असतील, महिला वर्ग असेल, बचत गट असतील किंवा विविध शासकीय योजना असेल, असा एक चांगला दृष्टिकोन आणि विचार घेऊन त्यांनी या ठिकाणी या कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. या कृषी प्रदर्शनाला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व फलोत्पादन मंत्री रोजगार हमी भरतशेठ गोगावले साहेब उपस्थित राहणार आहेत आणि अनेक पदाधिकारी मान्यवर त्याच्याबरोबर उपस्थित राहणार आहेत. खरं तर या कृषी प्रदर्शनाचा उद्देशच असा आहे की एक शेतकरी सध्या खूप मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे. शेतीचं त्या ठिकाणी लागत भांडवल, खर्च आणि उत्पादन याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तफावत आणि शेतकरी आर्थिक अडचणीत विवंचनेत सापडलेला आहे. आणि निसर्गाची अवहेलना, अवकाळी पाऊस आणि लहरीपणामुळे शेतकऱ्यांना कुठली पीक पद्धती अवलंबावी याचा देखील मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि या सर्वांतून मार्ग काढण्यासाठी शेतकरी त्या राजा त्या ठिकाणी अडचणीतून बाहेर पडला पाहिजे म्हणून त्यांना स्वस्तामध्ये कसं बी बियाणे असतील, खतं असतील किंवा कंपनीकडून कशा पद्धतीनं फसवणूक केली जाणार नाही असा मोठा दृष्टिकोन ठेवून त्या ठिकाणी या कृषी प्रदर्शनामध्ये त्यांना मार्गदर्शन केलं जाणार आहे. आणि मग त्याच्यासाठी असलेलं एक यांत्रिकीकरण, शेती आता शेवटी मजूर कमी पडत आलेला आहे आणि सुलभ यांत्रिकीकरण झालं तर मला वाटतं मनुष्य शक्ती त्या ठिकाणी कमी लागून एक चांगल्या पद्धतीने कमी खर्चामध्ये अधिक तर त्या ठिकाणी काम कसं शेतकरी करता येईल असे चांगले अत्याधुनिक शेती उपयोगी अवजारं देखील या ठिकाणी ठेवली जाणार आहेत. शेतकऱ्यांना शेती पद्धती कशी करावी किंवा त्या ठिकाणी कशा चांगल्या कमी खर्चामध्ये शेती किंवा जैविक शेती किंवा त्या ठिकाणी ऑर्गॅनिक शेती, रासायनिक शेती कमीत कमी करून, खर्च कमी करून, लागत खर्च कमी करून उत्पादकता कशी वाढवता येईल याच्या दृष्टिकोनातून शेती तज्ज्ञ असे त्या ठिकाणी तज्ज्ञ देखील इथे चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करणार आहेत. महिला बचत सक्षमीकरणाचं तर धोरण शासनानं घेतलेलं आहे. आपण जाणता मागील 2-3 वर्षापूर्वी मला वाटतं एकनाथजी शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये महिला कशा सक्षमीकरण होतील याच्याकडे तर अधिकचा कल आणि शेतकरी सुद्धा कसा मजबूत होईल याचा कल दिलेला आहे. आपण शेतकऱ्याच्या महिलांच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर लेक लाडकी असेल, लाडकी बहीणसारखी योजना असेल, अर्ध तिकीट योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल, अशा अनेक त्या ठिकाणी आणि लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून महिलेला 1,500 रुपयाचं मासिक त्या ठिकाणी उत्पादन कसं होईल या अशा त्या ठिकाणी सरकारनं भूमिका घेऊन महिला सक्षमीकरणाची भूमिका घेतलेली आहे. अशा अनेक व्यापक दृष्टिकोनातून आज इथे महिलांना देखील बचत गटांना त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. महिलांनी जे काही बचत गटाच्या माध्यमातून प्रक्रिया उद्योग केलेले, प्रक्रियाच्या माध्यमातून काही आपलं प्रोडक्ट उत्पादन केलेलं आहे, त्याचे त्या ठिकाणी मार्केटिंग कसं करता येईल, त्याला मार्केट कसं चांगल्या पद्धतीने उपलब्ध होता येईल, शासनाच्या योजना महिलांच्या बाबतीमध्ये त्यांच्यापर्यंत कशा पोहोचल्या जातील, त्यांच्यासाठी कुठल्या कुठल्या शासनानं धोरण योजना त्या ठिकाणी निर्माण केल्या आहेत, त्या योजना कशा त्यांना त्या ठिकाणी प्रचार आणि प्रसार होऊन त्यांच्यापर्यंत पोहोचतील आणि अधिक आणखीन त्यांना त्या योजनांचा लाभ कसा घेता येईल, जागृती त्या ठिकाणी करण्याची भूमिका सुद्धा या गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशनच्या माध्यमातून आमच्या संग्रामजी आणि त्यांच्या सहकार्याने घेतलेला आहे. खरोखर त्यांच्या या उपक्रमाला मी आणि त्यांच्या या कार्याला मी शुभेच्छा देतो आणि यांच्या हातून असंच चांगल्या पद्धतीनं कार्य घडो अशीच यांना मी त्या ठिकाणी शुभकामना देतो.